shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात गणपती बाप्पाला विशेष महत्त्व आहे. बुद्धीचे देवता विघ्नहर्ता म्हणून गणपतीला पूजले जाते. गणेश पूजनाशिवाय कोणतीही धार्मिक कार्य असो किंवा शुभ कार्य पूर्ण होत नाही. एकदंत विघ्नहर्ता अशा नावाने ओळखल्या जाणाऱ्या गणपतीला chaturthi तिथी समर्पित आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील chaturthi तिथीला sankashti चतुर्थीचे व्रत पाळले जाते. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्राची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. त्याशिवाय व्रत पूर्ण मानले जात नाही. पंचांगानुसार माघ महिन्याच्या कृष्ण पक्षातील chaturthi तिथी अठ्ठावीस फेब्रुवारीला म्हणजे बुधवारी आहे. chaturthi पहाटे एक वाजून त्रेपन्न मिनिटाने सुरू होणार असून दुसऱ्या दिवशी एकोणतीस फेब्रुवारीला पहाटे चार वाजून अठरा मिनिटाने संपणार आहे. उदय तिथीनुसार sankashti chaturthi अठ्ठावीस फेब्रुवारीला साजरी केली जाईल. तसेच संकष्टीच्या दिवशी चंद्रोदय जो आहे तो रात्री नऊ वाजून चोवीस मिनिटाने होईल. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे, सेवा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपाय देखील करायचे ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व संकट, सर्व विघ्न साक्षात गणपती बाप्पा दूर करतील. आणि म्हणूनच प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता आज तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, ज्यामुळे आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व विघ्न, सर्व दोष, सर्व अडचणी दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून प्रगती होईल. जर ते अभ्यास करत असतील तर त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहील. जर ते नोकरी करत असतील तर त्यांना नोकरीमध्ये यश मिळेल. जर ते व्यवसाय करत असतील तर त्यांना व्यवसायामध्ये भरभरून यश हे मिळणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे जो प्रत्येक आईने आजच्या दिवशी करायचा आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गणपती हे बुद्धीचे देवता आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आद्य देवता गणपतीची स्थापना करून पूजा केली जाते. तसंच हिंदू धर्मात भगवान श्री गणेशाला प्रथम पूजेचा मान आहे. कोणताही कार्य असल्यास सर्वात आधी गणपतीची पूजा केली जाते, कारण गणपती हे विघ्नहर्ता आहेत, अर्थात संकटहरण करणारे आहेत. म्हणून प्रत्येक शुभ कार्याच्या वेळेस सर्वात आधी गणपतीची पूजाही केली जाते.
त्याचबरोबर आपल्या मनातल्या प्रत्येक इच्छा देखील गणपती बाप्पा हे पूर्ण करत असतात, म्हणून त्यांना इच्छापूर्ती गणेश असं सुद्धा म्हटलं जातं. आणि आणि म्हणूनच आपल्याला आजच्या दिवशी जेवढ्या जास्त सेवा करता येतील तेवढ्या सेवा करायच्या, त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत. आणि म्हणूनच आज प्रत्येक आईने आपल्या मुलांकरता तुळशीला ही एक वस्तू अर्पण करायची आहे, कारण तुळशी ही माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं. आणि ज्या घरामध्ये दररोज तुळशीची सेवा केली जाते, पूजा केली जाते, तिच्यासमोर दिवा प्रज्वलित केला जातो, त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मकता राहत नाही. त्याचबरोबर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य राहत नाही. अखंड लक्ष्मी कृपा ही त्या घरावर होत असते. तर हा उपाय जो आहे एक तर तुम्ही सकाळी करू शकतात किंवा तुम्ही संध्याकाळी करू शकता. सूर्य मावळायच्या अगोदरपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात पहिला गणपती बाप्पांची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे, त्यांना जलाभिषेक करायचा आहे, अकरा पळी त्यांच्यावर पाणी अर्पण करायचं आहे. पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत करत पाणी हे अर्पण करायचं आणि जे ते तीर्थ आहे ते आवर्जून आपल्या मुलांना प्यायला द्यायचं. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांचा हट्टीपणा, चिडचिडपणा तो सुद्धा कमी होतो. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना स्वच्छ पु पुसून जे आहे पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं, त्यांना धूप, दीप, अगरबत्ती, हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे, त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या. त्यांना मोदक अतिशय प्रिय आहेत, त्यांना जास्वंदाचं फूल अतिशय प्रिय आहे, त्यांना दुर्वा अतिशय प्रिय आहेत. तर अशा रीतीने जे आहे आपल्याला मनोभावे गणपती बाप्पांची पूजाही करायची आणि त्यानंतर जो आहे हा उपाय म्हणा किंवा सेवा म्हणा ही आपल्याला करायची आहे. आता आपल्याला एक तुपाचा दिवा तयार करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला लवंगा लागणार. लवंगा ज्या घेणार आहेत आपण त्या अखंड असल्या पाहिजेत, कुठे तुटलेल्या, फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. अशा आपल्याला छान लवंगा घ्यायच्या. तुम्ही एक, पाच, सात अशा रीतीने तुम्ही कितीही घेऊ शकतात. तर आपल्याला ह्या लवंगा आणि एक तुपाचा दिवा हा घेऊन आपल्या घरामध्ये जिथे तुळशी माता असेल तिथे जायचं आहे. आणि काय करायचं, सगळ्यात पहिला जे आहे तुळशीजवळ आपल्याला एक आसन ठेवायचं आणि हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा. तुम्ही थोडीशी तांदूळ ठेवा, त्यावर हा दिवा आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर जे आहे ह्या ज्या आपण लवंगा घेतलेल्या त्या आपल्याला आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि एक वेळा जे आहे आपल्याला गणपती अथर्व शीर्षमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं सुद्धा पठण करायचं आहे. आणि आपल्याला एक वेळा म्हणजे एक माळ जी आहे आपल्याला ओम गण गणपते नमः किंवा ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला एक माळ जप करायचा आहे. आता जेव्हा आपण ह्या सेवा करत असतील तर आपल्याला तुळशी मातेच्या इथेच आसन घेऊन बसायचं आहे आणि आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. उभ्या राहून आपल्याला कोणत्याही सेवा करायच्या नाहीत. जर तुम्ही अशा रीतीने सेवा केल्या तर तुम्ही केलेल्या सेवा ज्या आहेत त्या संपूर्ण धरती मातेला समर्पित होतील. म्हणून आपल्याला आसन घ्यायचं आहे, बसायचं आहे. ह्या लवंगांवर ह्या तीन उच्च कोटीच्या आपल्याला सेवा ह्या करायच्या आहेत.
ह्या सेवा करून झाल्यानंतर आपल्याला ह्या ज्या लवंग आहेत त्या आपल्या तुळशी मातेचं जे वृंदावन असतं त्याची जी माती असते त्याच्यामध्ये पुरायची आहेत आपल्याला. अगदी आतपर्यंत नाही, थोड्या मतपर्यंत थोड्याशा आपल्याला त्याला पुरायचं आहे. अशा रीतीने आपल्याला ह्या लवंगा ज्या आहेत त्या तुळशी मातेला अर्पण करायच्या आणि त्यानंतर आपल्याला तुळशी मातेभोवती अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः ह्या मंत्राचा जप करत करत आपल्याला अकरा प्रदक्षिणा मारायच्या आहेत. आता जर तुमच्या इथे तुळशी मातेजवळ प्रदक्षिणा मारायला जागा नसेल तर स्वतःभोवती तुम्हाला अकरा प्रदक्षिणा ह्या मारायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेला हात जोडून प्रार्थना करायची आहे. तिला बोलायचं आहे की आपल्या मुलांच्या जीवनामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व दारिद्र्य, सर्व विघ्न हे दूर करून त्यांची भरभरून प्रगती ही झाली पाहिजे. किंवा इतरही तुमच्या मुलांच्या ज्या समस्या असतील, जर नोकरी प्राप्तीबद्दल असेल किंवा त्यांना त्यांच्या व्यवसायामध्ये यश मिळत नसेल किंवा त्यांचं लग्न जुळण्यामध्ये त्रास होत असतील किंवा त्यांना संतान प्राप्तीमध्ये काही प्राप्त त्रास होत असतील किंवा त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, इतर कोणत्याही तुमच्या मुलांच्या समस्या असतील त्या आपल्या मु तुळशी मातेला बोलायच्या आहेत आणि तिला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या आयुष्यामध्ये कायम सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहिलं पाहिजे, त्यांची भरभरून प्रगती झाली पाहिजे, त्यांच्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचे समस्या ह्या आल्या नाही पाहिजेत. ह्या रीतीने आपल्याला हा उपाय करायचा आहे. अतिशय साधा आणि सोपा उपाय आहे की याला सेवासुद्धा म्हणू शकता तुम्ही. नक्की करा, तुम्हाला स्वतः अनुभव येईल की तुमच्या मुलांच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक असा बदल घडून आलेला आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या मुलाचं आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.